आपण देव कोणाला मानतो किंवा म्हणतो? माणसात आढळणारे दोष ज्याच्या ठिकाणी आढळत नाही, त्याला जो आदर्श तत्वांच्या आधारे चालतो, तो जो माणुसकीने वागतो, तो जो आपल्यापुरते कधीच पाहत नाही, तो देव.
साऱ्या गोष्टी त्यांच्या वागण्या बोलण्यातून आढळायच्या. देवधर्माचा बडेजाव न करणारा तो देव माणूस होता. मानवसेवा हीच देवपूजा मानणारा तो सेवाभावी भक्त होता. अण्णांनी एकदा कोणाला आपले मानले तर ते त्याला कधी अंतर देत नसत. त्यालाच काय, त्याच्या साऱ्या कुटुंबांनाही ते आपलेच मानत. आपल्या छाटून देत. बाथरूममध्ये कोळशाचे पोते कोठे ठेवावे, रॉकेल कोठे असावे याच्या सूचना करीत. प्रपंचाला लागणारी भांडीकुंडी ते जातीने घेऊन देत. पत्नी शिक्षणापासून वंचित होत असेल तर तिचे नव्याने शिक्षण सुरू करीत. तिला अण्णांचे या घराशी स्नेहसंबंध आले तर ते स्वतः सरकारी नोकरीत.
प्रश्न मुलींसाठी. प्राचार्य स्वामींच्या आईला उदरनिर्वाहासाठी दरमहा किती रुपये पाठवून देत?
पूजा नवनाथ यादव, वर्ग 11 सायन्स, उत्तर 15 रुपये.
चे व्यवस्थापक म्हणून कोण काम पाहत होते?
माझे नाव वेदिका ज्ञानेश्वर सगळे. उत्तर आहे जे. बी. पाटील. वेदिका ज्ञानेश्वर. उत्तर जे. बी. पाटील.
नवनाथ यादव या विद्यार्थिनीचा सन्मान करतील. दररोज सारांशाचं वाचन ज्या मॅडम करतात त्या प्राध्यापिका सुलभा पवार मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थिनीचा सन्मान करावा. लिखाण सर्व नियोजन उत्कृष्ट नियोजन त्या ठिकाणी करतात. त्यांच्या हस्ते हा सन्मान, त्यांच्या हस्ते या विद्यार्थिनीचा सन्मान होतो आहे. आपण जोरदार टाळ्यांची दाद या ठिकाणी देऊया. उपप्राचार्य जयदीप खेतमाळी सर यांना मी विनंती करतो की आपण आपल्या हस्ते या ठिकाणी जोरदार टाळ्यांची दाद आपण या ठिकाणी देऊयात. यानंतर काळे सर आपण
नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया.